हाय फ्रेंड्स, नमस्ते. INDIAN AHAARमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गवारीची चटपटीत भाजी बनवणार आहे. मी ज्या पद्धतीने बनवते ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. कढईत एक चमचा मोठा भरून तेल गरम केलंय, त्यामध्ये मी मोहरी टाकते अर्धा चमचा, त्याचबरोबर टाकणार आहे जिरे थोडेसे. हे दोन्ही तडतडत आल्यानंतर आलं, हिरवी मिरची आणि लसूण याचं एक चमचा वाटण टाकणार आहे. मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि थोडं आलं घेतलं होतं. गॅस आपण मीडियमच ठेवणार आहोत. आता त्यामध्ये मी टाकते एक मोठा चिरलेला कांदा. कांदा आपण यामध्ये थोडा फ्राय करून घेणार आहोत. ह्या अशा प्रकारे अजून एक दोन मिनिट मी फक्त कांदा फ्राय करून घेतेय. होतच आलाय तो गुलाबी कलरवरती, आपल्याला जास्त करपवायचा नाहीये. तर अशा प्रकारे हा कांदा मी चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी हिंग टाकते थोडा चवीपुरता, त्याचबरोबर थोडं टाकणार आहे मी हळद, हळद टाकतेय. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा बटाटा आहे तो छोटे छोटे क्यूबमध्ये कापून घेतला आहे, तो सुद्धा टाकणार आहे. बटाटा धुवून ठेवला होता त्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी येते, तर याच पाण्यामध्ये मी हा बटाटा थोडा शिजून घेणार आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात आपला बटाटा कितपर्यंत झालेला आहे. गॅस मीडियम होता, बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं मीठ, थोडंसं मीठ टाकतेय आणि याच मिठाबरोबर थोडा गोडा मसाला. आणि आता ह्या सगळ्यात शेवटी मी टाकतेय ही मीठ टाकून शिजून घेतलेली गवार. ही पावशेर आणि थोडी जास्त होती. ही सगळी गवार आता मी यामध्ये परतून घेणार आहे.
गवार आणि बटाटा आपण एकत्र चांगला पाणी थोडं टाकून वाफवून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर वाटलेलं पाणी टाकतेय आणि त्याचबरोबर एक चमचा मी धणे पावडर वरून टाकणार आहे. हे सगळं साहित्य मी परतून घेतेय. ह्यावर झाकण ठेवून मी चांगली वाफ घेणार आहे. फ्रेंड्स, ही बटाटा आणि गवार आपण चांगल्या प्रकारे वाफवून घेतलाय. पुन्हा एकदा त्याला थोडं पाणी सुटलेलं दिसतच असेल. आता यामध्ये मी एक चार पाच चमचे दाण्याचा कूट टाकणार आहे आणि पुन्हा एकदा ही भाजी अशी परतून घेणार आहे. ही अशा प्रकारे आपली गवार आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे माझ्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.